महायुतीचे उमेदवार सुनील मेंढे यांना 5 एप्रिलला मोरगाव अर्जुनी तालुक्यातील बोदडे या गावामध्ये काही नागरिकांनी प्रचारापासून रोखले होते. यावर खासदार सुनील मेंढे यांना विचारले असता त्यांनी स्पष्टीकरण देत सांगितले की तो काँग्रेसचा एक स्टंट होता, त्यांनी स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला, असे वक्तव्य सुनील मेंढे यांनी केले. मी त्या ठिकाणाहून भाषण देऊनच परत निघालो, मला त्यांनी हाकलून लावलं नाही, असेही सुनील मेंढे यांनी स्पष्ट केले.
च्या प्रचार सभेदरम्यान काही युवकांनी आपल्या गाडीसमोर एक नारेबाजी केली होती, त्या संदर्भात काय स्पष्टीकरण द्याल?
निश्चितपणे बोडदे नावाचं गाव आहे, तिथे गावकऱ्यांनी विशेषतः रात्री तिथे काही लग्न पण होतं, लग्नाच्या बाजूला काही युवक होते आणि रात्री 9 वाजता त्यांनी धिंगाणा करण्याचा प्रयत्न केला. विशेषतः विजेचा प्रश्न त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना सांगितलं की विजेच्या प्रश्नामध्ये आमच्या वरिष्ठ नेत्यांशी बोलणं सुरू आहे आणि सुदैवाने आजचपासूनच आपल्याला साधारणतः आज किंवा उद्यापासून आपल्या Gondia जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना 10 ते 12 तास वीज त्यांना मिळेल आणि निश्चितपणे ज्या धानाचे शेतकरी उन्हाळी घेणाऱ्या शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असं मला वाटतं. त्या दिवशी त्यांनी जे काही केलं ते काँग्रेसचा एक स्टंट होता, स्टंटबाजी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, परंतु मी माझं संपूर्ण भाषण करून पुढे गेलो.
maharashtra TV 24 साठी अभिषेक भटनागर, Gondia.